नमस्कार, आवाज दूधगंगा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
अस्सल सोन्यासारखे शुद्ध चोवीस कॅरेट गोकुळ दूध. किती दाट ताजे, किती मलाई, थेंबा थेंबातून पोषण देई. गोकुळ असता घरी, शरीरात चुस्ती, मनात मस्ती. अस्सल सोन्यासारखे शुद्ध चोवीस कॅरेट गोकुळ दूध.
शुद्धतेचं खरं प्रमाण गोकुळ दूध.
गारगोटी- कोल्हापूर राज्य मार्गावरील बिद्री ते मुदाळतिट्टा दरम्यान असणारा कालव्यावरील पुलाचे पिलरचे तडे गेले असून साईडच्या संरक्षक कठड्यांची दुरावस्था झाली आहे. हा पूलही अखेरची घटका मोजत आहे. एखादी दुर्घटना घडल्यानंतर संबंधित विभागाला जाग येणार का, असा प्रश्न नागरिक व वाहनधारकातून विचारला जात आहे. उजवा कालवा झाल्यानंतर पूल बांधण्यात आला आहे. येथून मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू होत असून अवजड वाहनेही या पुलावरून ये जा करतात. गारगोटी- कोल्हापूर राज्यमार्गांचे रुंदीकरण व डांबरीकरण झाले, मात्र हा पूल जुनाच ठेवण्यात आला आहे. त्यामुळे तो वाहतुकीलाही अपुरा पडू लागला आहे. सध्या या पुलाची खूपच दुरावस्था झाली आहे.